खर्च केला जातोय, टीका होते राजेशाही भोजनावर.
आणि प्रश्न किती खर्च झाला याच्यापेक्षा आमची मानसिकता काय ते स्पष्ट होते. म्हणजे आम्ही जर सरकारमध्ये आहो तर ही साधी बुद्धी असली पाहिजे आणि ही नैतिकतेचा त्याच्या भावनेचा विषय असतं का एका इकडे सरकार दिव्यांगाचे पैसे 6 महिन्यापासून देत नाही आहे, MRGS मध्ये काम करणाऱ्या मजुराचे पैसे 24 तासाच्या आत दिले पाहिजे असा कायदा असताना 8 महिने झाले पैसे दिले नाही, कारण पैसे नाही असं म्हणतं. आमच्या विधवा भगिनीचे पैसे नाही, कारण शाळेचा प्रवेश होऊ शकला नाही. आणि मग कर्जमाफी म्हणताना तुम्ही तिजोरी दाखवता, पण 4,000चं ताट आमदाराच्या समोर मांडताना तुम्हाला हा सगळा बजेटचा आकडा दिसत नाही का? म्हणजे आपण जर एकंदरीत विचार केला तर भुकेलेल्या माणसासमोर पुरणपोळी मोठ्या तावानं खाणारी माणसं ही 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 प्रवृत्ती आहे, ही रावणाची प्रवृत्ती आहे, हे अफजल खानाची प्रवृत्ती आहे का? एका इकडे अख्खा महाराष्ट्र उपाशी आहे, तडफडून तडफडून रोज 10-15 शेतकऱ्याची आत्महत्या होतं आणि आमचे आमदार खासदार जर तांब्याच्या आणि चांदीच्या ताटात 4-4 हजाराचं भोजन एकावरच खर्च होत असेल तर याच्यातून आम्हाला तुम्हाला संदेश काय द्यायचा हा प्रश्न आहे. पण ही तुम्हाला धाडस आलं कसं, एवढी हिंमत आली कशी? ईडी EVM मशीनमुळे आली का? 5, 6, 3-4 दिवसात धर्माचे झेंडे दाखवले किंवा जातीचं आवाहन केलं तर मतं भेटतेच भाव, अशी मूर्ख मतदार आहे म्हणून तुम्हाला अशी काही हिंमत आली का? तुम्हाला याचं भय राहिलं नाही का मतदाराचं? का उद्या आमचा मतदार मत मारणार का नाही मारणार? मला वाटते ही जी त्यांना ही जी काय आम्ही पाहतोय पद्धत त्यांनी केली त्याच्यामध्ये त्यांच्यातलं भय गेलेलं आहे. आणि ते भय असं गेलेलं आहे का आम्ही 5 वर्ष काही केलं, नंगा नाच केला तरी वेळेवर जात आणि धर्म सांगून मतं भेटते आणि त्याच्यातून निघाले जी काही या भीती आहे ते त्यांच्यातली निघालेली आहे, त्याचे ते परिणाम आम्ही भोगताय. म्हणून मतदारांना हुशार व्हा. जातीपाती धर्मासाठी धर्म सांगून निवडणुकीत सांगणारे लोक आता 4,000 एकाच ताटासाठी आम्ही पाहतोय खर्च करत आहे, म्हणजे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि याच्यामध्ये कोण बटेंगे और कोण कटेंगे आता पुन्हा प्रश्न आहे. हा फतवा नेमका कोणासाठी काढायचा हे पुन्हा प्रश्न पडत आहे आणि म्हणून अशा अशा गोष्टीचा आम्ही निश्चित करतो.
त्यावर पंतप्रधान मोदींनी एक पोस्ट लिहिलेली आहे, दुसरीकडे फडणवीसांनी देखील लेख लिहिलेला आहे आणीबाणीवर, कसं पाहता?
आणि आणीबाणीचं काही आम्ही समर्थन करत नाही, पण ज्यांनी आणीबाणीवर लेख लिहिला त्यांना आम्हाला काही सांगायचं आहे. म्हणजे 100 चूहे खाकर अगर बिल्ली हज को या दर्शन को जाती है तो गलत है. तुम्ही काय केलं, एका ईडीची कारवाई भाजपच्या एका माणसावर काय झाली नाही?
ही आणीबाणीच छुपी, ती स्पष्ट होती, ते आम्ही पाहतोय फिजिकली असन डायरेक्ट होती, पण तुमची छुपी आणीबाणीचं काय करायचं? अरे तुम्ही विरोधात बोलले तर ईडीमध्ये टाकणार, विरोधात बोललं आंदोलन केलं म्हणजे तुमचं बँकेचे पदं काढणार, ही छुपी आणीबाणी आहे. तुम्हाला बोलण्याचा अधिकार कोणी दिला आहे? तो अधिकारच गमावला आहे बीजेपीनं. एका बीजेपीच्या एकही माणूस करप्ट नाही आहे का देशामध्ये? सगळे हरिश्चंद्राची अवलाद आहे. हे चुकीचं आहे आणि ही छुपी आणीबाणी सुद्धा त्या आणीबाणीसारखीच निषेधार्थ आहे. ते वेळ आली का तुम्हाला सांगू, शडय काढून यंत्रही दाखवू तुम्हाला.
मुख्यमंत्री म्हणते की कर्ज तर कर्ज पेंडिंग आहे 13.
13 कोटी रुपये कृषी मंत्र्यावरच पेंडिंग आहे, त्यांच्या वर्तणुकीमुळेच त्यांची बॅग घाट्यात आलेली आहे आणि म्हणून त्यांनी लोकांना कर्ज भरायचा सल्ला देऊ नये. तुम्ही कर्जमाफी करासाठी भांडा, कृषी मंत्री आहे तुम्ही, आमचे पालकत्व स्वीकारलाय कोकाटेजी, नाहीतर आम्ही तुम्हाला पुन्हा घेरावं लागेल मागच्यासारखं.
त्याचा फायदा होईल ना कर्जमाफी झाली.
त्याचा <laughs> ते बसणार नाही, अपात्र आहे.
नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बच्चूभाऊ कडू नक्कीच इथे दिव्यांगांसाठी व शेतकऱ्यांसाठी नेहमीच उभे राहतात. त्यांनी आंदोलन सुद्धा पार पाडलं आहे, त्यांनी आंदोलन सुद्धा पुकारले होते. म्हणजेच शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळावी, पिकाला हमीभाव, त्यासह विविध 17 मागण्यांसाठी प्रहार जनशक्तीचे पक्षाचे अध्यक्ष तथा माजी मंत्री बच्चू कडू यांनी बेमुदत आंदोलन त्यांनी सुरू केले होते. तर 7व्या दिवशी सरकारने आश्वासन दिल्यानंतर त्यांनी आंदोलन स्थगित केले होते व जर मागण्या पूर्ण नाही झाल्यास 2 ऑक्टोबरपर्यंत मागण्या जर पूर्ण न झाल्यास मंत्रालयात घुसणार असा सुद्धा इशारा त्यांनी सांगितला आहे. तर आता अन्नत्याग आंदोलनाने सरकारमधील मंत्र्यांना आता बोलके केले आहे व दिव्यांगाबाबत 25 मागण्या केल्या होत्या, त्यापैकी 20 मागण्या मान्य करून घेतल्या आहेत. हे आंदोलनचे मोठे यशच आहे, परंतु आता सरकार किती खर्च करत आहे ते सुद्धा त्यांनी विचारलं आहे. म्हणजेच शेतकरी व दिव्यांगांना देण्यासाठी पैसे नाही, मात्र आमदारांना जेवणासाठी तब्बल 4000चे ताटं तुम्ही देऊ शकताय, त्यांनी प्रश्न उभा केले आहेत. तर त्यांनी उपोषण पुकारले होते. 7व्या दिवशी त्यांची प्रकृती खालावली सुद्धा होती व इथे माणुसकीचे मूल्य टिकवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले होते की ही केवळ आर्थिक किंवा शैक्षणिक मदत नसून समाजात सकारात्मकता आणि माणुसकीचे मूल्य टिकवण्याचे एक प्रेरणादायी प्रयत्न असणार आहे. व इथे दिव्यांगांसाठी नक्कीच 6000 रुपये वाढायला पाहिजे आहे, कारण 1500 रुपयेमध्ये काही होत नाही, कारण त्यांना काम करता येत नाही, त्यांना बाहेर जाऊन काम करता येत नाही किंवा त्यांना कोणाची मदत होत नाही. संजय गांधी निराधार योजना असो किंवा इतर ज्या काही योजना आहेत त्या अंतर्गत लाभार्थी आहेत त्यांना नक्कीच इथे पैशांची मदत व्हायला पाहिजे आहे व वेळेत म्हणजे प्रत्येक महिन्याच्या जी तारीख ठरवून दिली पाहिजे व त्या तारखेला जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले पाहिजे आहे. बच्चूभाऊ कडू नक्कीच इथे प्रयत्न करत राहतात. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी व दिव्यांगांना पैशामध्ये वाढ होण्यासाठी त्यांनी नेहमीच इथे प्रयत्न केले आहेत.
महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक दिव्यांगापर्यंत, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे. व अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.